नमस्कार, मोहक रेसिपीजमध्ये सर्वांचे स्वागत. पावसाळा म्हटले की आपल्यापैकी बऱ्याच जणांना दिवसातून एक ते दोन वेळा चहा प्यावासा वाटतो. त्यातली त्यात जर गुळाचा चहा असेल तर क्या बात है. परंतु बऱ्याचदा काय होतं की गुळाचा चहा करताना त्यात दूध टाकल्यानंतर चहा फाटतो, त्यामुळे असा चहा प्यायला अजिबातही चांगला लागत नाही. म्हणूनच तर आज आपण या व्हिडिओमध्ये तीन प्रकारे गुळाचा चहा करणार आहोत व विशेष म्हणजे हा चहा अजिबातही फाटत नाही. चला तर मग अजिबातही वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पहिल्या प्रकारचा गुळाचा चहा करूया. त्यासाठी इथे एक स्टीलचं पातेलं गॅसवरती गरम करत ठेवलेलं आहे. त्यामध्ये अर्धा कप भरून पाणी घालून घेऊया. अर्धा कप रूम टेम्परेचरचं दूध घालून घेऊया. इथे मी गाईचं दूध वापरलेलं आहे. चहा करण्यासाठी खूप जास्त बारीकही पातेलं वापरू नये. मी ते या पातेल्यामध्ये एकच कप चहा करणार आहे व हे पातेलं सफिशियंट आहे. आता यामध्ये एका कपासाठी एक चमचा भरून चहा पावडर घालून घेऊया. चार ते पाच गवती चहाच्या काड्या घालून घेऊया. थोडंसं किसून घेतलेलं आलू घालूया. यामध्ये एक हिरवी वेलची थोडीशी फोडून घालून घेऊया. यामध्ये तुम्ही अख्ख्या वेलचीऐवजी वेलची पूडही घालू शकता, परंतु वेलची पूडपेक्षा अशा प्रकारे अख्खी वेलची घातल्यामुळे चहाची चव खूप छान लागते. सर्व पदार्थ घालून झाल्यानंतर मंद आचेवरती दोन मिनिटांसाठी चहा चांगला आटू देऊया. इथे चहा एकदम दाटसर असा झालेला आहे. आता सर्वात शेवटी यामध्ये बारीक चिरून घेतलेला गूळ घालून घेऊया. इथे मी दोन चमचे गूळ वापरलेला आहे. गुळाचे खूप मोठे मोठेही खडे वापरायचे नाहीत, पटकन बारीक होईल असंच बारीक गूळ वापरायचा आहे, म्हणजे चहामध्ये तो लवकरात लवकर विरघळला जाईल. आता एक उकळी आल्यानंतर गॅस बंद करून घेऊया. अशा प्रकारे सर्वात शेवटी गूळ घातल्यामुळे आपला चहा अजिबातही फाटत नाही. तर अशा प्रकारे इथे गुळाचा न फाटणारा पहिल्या प्रकारचा चहा तयार झालेला आहे. हा प्रकार सर्वात सोपा आहे व सोयीचाही आहे. मी नेहमी दूध घालून केलेला गुळाचा चहा अशाच प्रकारे करते. आता दुसरा प्रकार पाहूया. त्याच पातेल्यामध्ये इथे अर्धा कप भरून पाणी घालून घेऊया. एक कप चहासाठी एक छोटा चमचा चहा पावडर घालूया. चार ते पाच गवती चहाच्या काड्या घालूया. थोडंसं किसून घेतलेलं आलं घालूया. एक अख्खी वेलची थोडीशी अशी फोडून घ्यायची आहे व यामध्ये घालायची आहे. दोन ते तीन तुळशीचे पाणी घालूयात. तुळशीच्या पानांमुळेही चहा चवीला छान लागतो, तसे आरोग्याच्या दृष्टीनेही चांगला असतो. आता यामध्ये दोन चमचे बारीक चिरून घेतलेला गूळ घालूया. गूळ घातल्यानंतर एकदम मंद आचेवरती दोन मिनिटांसाठी चहा चांगला उकळू द्यायचा आहे. चहा मंद आचेवर जितका उकळला जातो तितका तो चवीला छान लागतो. चहा चांगला उकळल्यानंतर आता यामध्ये अर्धा कप उकळून घेतलेलं दूध घालून घेऊया.
अशा प्रकारे सर्वात शेवटी गरम करून घेतलेलं दूध घातल्यामुळे चहा अजिबातही फाटत नाही. आता या चहाला एक उकळी आल्यानंतर आपल्याला हा चहा गाळून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारेही तुम्ही चहा करू शकता. तयार झालेला चहा एका कपामध्ये गाळून घेऊया. तर अशा प्रकारे दुसऱ्या प्रकारचाही गुळाचा चहा पिण्यासाठी रेडी झालेला आहे. हा चहाही मस्त असा घट्टसर झालेला आहे. आता तिसरा प्रकार पाहूया. इथे या पातेल्यामध्ये एक कप भरून पाणी घालून घेऊया. यामध्ये सात ते आठ गवती चहाच्या काड्या, एक कप चहासाठी अर्धा चमचा चहा पावडर घालून घेऊया. इथे आपण बिना दुधाचा चहा करणार असल्यामुळे थोडीशी चहा पावडर वापरलेली आहे. थोडंसं किसून घेतलेलं आलं घालूया. एक वेलची थोडीशी फोडून यामध्ये घालून घेऊया. दोन तुळशीची पाने घालूया. दोन चमचे बारीक चिरून घेतलेला गूळ घालूया. दोन ते तीन मिनिटांसाठी एकदम मंद आचेवरती हा चहा चांगला आटू द्यायचा आहे. म्हणजे यामध्ये आपण आले, गवती चहा, तुळशीची पाने, वेलची असे काही पदार्थ घातल्यामुळे त्या सर्वांचा सुगंध या चहामध्ये छान असा उतरतो. तसे पाहिले तर आयुर्वेदामध्ये गूळ आणि दूध एकत्र घेणे अयोग्य सांगितलेले आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला गूळ आणि दूध एकत्र घेणे आवडत नसेल तर त्यांनी अशा प्रकारचा गुळाचा चहा करायला काहीच हरकत नाही.
या बिना दुधाच्या गुळाच्या चहाचा सुगंध घरभर खूप पसरलेला आहे. या तिन्ही प्रकारातील गुळाच्या चहामधील सर्वात आवडीचा हा शेवटचा गुळाचा चहाचा प्रकार मला आवडतो. तसेच हा चहा आरोग्याच्या दृष्टीनेही चांगला आहे. तयार झालेला चहा एका कपामध्ये गाळून घेऊया. तुम्हाला आवडलेला गुळाचा चहा कोणता हे कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत घरी बनवलेले पदार्थ खा आणि स्वस्थ राहा. तसेच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. धन्यवाद.